राम राम मंडळी आणि गुड मॉर्निंग. तर बघा, तुम्हाला दिसतच असेल कढईमध्ये मी पुरण बनवते. तर काल आषाढी एकादशीचा उपास होता आणि आज उपास सोडण्यासाठी आमच्याकडे पुरण बनवतात, म्हणजेच पुरणाच्या पोळ्या बनवतात. तर मी ही अर्धा किलो डाळ घेतली आहे, त्याच्यामध्ये चारशे ग्राम गूळ आणि शंभर ग्राम साखर टाकून मिक्स करून घेतली आहे. डाळ चार तास भिजवलेली, त्यानंतर शिजवून घेतली, त्यामध्ये थोडंसं जायफळ किसून घातलंय आणि हे पुरण व्यवस्थित घट्ट होईपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही कढईत बघू शकता कन्सिस्टन्सी. तर हे थंड झाल्यानंतर असं कडक झालंय, तर मी चाळणीतनं त्याला व्यवस्थित चाळून घेतलंय, जेणेकरून जी कडक कडक डाळ आहे ती बाजूला काढेल आणि त्याचे आपण सार किंवा आमटी म्हणतात ते बनवणार आहोत. तर एवढं डबाभर पुरण झालेलं आहे. तर आता आपण बनवणार आहोत पुरणाच्या पोळ्या. तर तुमच्यामध्ये पण आषाढी एकादशीचा उपवास सोडवताना पुरणाच्या पोळ्या बनवतात का, मला कमेंट करून नक्की सांगा. तर गव्हाचं पीठ आणि मैदा मिक्स करून पीठ मळून घेतलंय आणि पीठ मुरायला ठेवलंय. बाजूला वांग बटाट्याची भाजी बनवायची तयारी सुरू आहे, कारण जर आमच्या घरामध्ये पुरणाची पोळी आहे तर सार म्हणजेच आमटी आणि वांग बटाट्याची भाजी ही कंपल्सरी लागते. म्हणजे कोणी पुरणाची पोळी दुधाबरोबर खातं, कोणी खीरबरोबर खातं, कोणी गुळवणीबरोबर खातं, पण आमच्या घरात सार आणि वांग बटाट्याची भाजी ही पुरणपोळीबरोबर खाल्ली जाते. तर मी पटापट पीठ मळून घेतलं, पीठ ब-, मळून बाजूला मुरायला ठेवलं आणि वांग बटाट्याची भाजी घालत होती. तर कढईमध्ये मी तेल टाकलं, कांदा घातला, टोमॅटो घातला, व्यवस्थित परतून घेतला. जगभरातले मसाले म्हणजेच माझा काळा मसाला, घाटी मसाला, लाल तिखट, हळद, मी सगळं मीठ वगैरे घालून व्यवस्थित मसाला परतून घेतला. थोडंसं पाणी टाकलं, मसाला शिजवून घेतला आणि त्यामध्ये हे वांगे आणि बटाटे जे मी पाण्यात ठेवलेले कापून ते टाकले. पाण्यात ठेवा टाकल्यामुळे वांगी काळी पडत नाही आणि बटाटी पण, अ, स्वच्छ होतात. तर ते पाण्यात ठेवते मी कापल्या कापल्या आणि अशा प्रकारे मी व्यवस्थित मसाल्यामध्ये वांग बटाटा परतून घेतलाय आणि त्यावर झाकण झाकलंय. मळलेलं पीठ वर काढलंय आणि आता मी त्याचे गोळे करणार आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला तीन प्रकारच्या पुरणाच्या पोळ्या दाखवणार आहे, ज्यातली सोपी पद्धत मला शेवटची वाटते आणि मी तीच करते. त्या पुरणाच्या पोळ्या कधीच फाटत नाही आणि सोपी पद्धत आहे. तर ही पहिली पद्धत आहे. व्यवस्थित पुरीसारखा छोटासा गोळा लाटून घ्यायचा, नंतर त्यामध्ये पुरण भरायचं. मी पुरणपोळीमध्ये जेवढा पिठाचा गोळा असतो त्याच्यापेक्षा जास्त पुरण भरते, म्हणजे छोटा गोळा गव्हाच्या पिठाचा म्हणजेच गहू आणि मैद्याच्या पिठाचा छोटा गोळा आणि पुरण त्यापेक्षा जास्त. तर अशा प्रकारे पुरण भरलं, मोदकसारखं केलं आणि ते व्यवस्थित पॅक करून घेतलं, एक्स्ट्रा पीठ काढून घेतलं आणि पुरणाची पोळी लाटायला घेतली. तर ही पहिली पद्धत आहे, ती मोस्टली बहुतेक जण करतात, पण ह्यामध्ये पुरणाची पोळी फाटायचं टेन्शन असतं. तर तुम्ही बघू शकता मला सवय आहे त्यामुळे माझी नाही फाटली. तर मी तुम्हाला जी तिसरी पद्धत सांगणार आहे ती सोपी आहे, ती माझी मुलगीसुद्धा करते, ती पुरणाची पोळी माझ्या मुलीला पण जमते. तर तोपर्यंत इथे वांग बटाट्याची भाजी झालेली आणि मी पहिले मुलाचा डबा भरून दिला. पुरणाची पोळी आणि वांग बटाट्याची भाजी त्याच्या डब्यात भरली आणि बाकीची भाजी मी छोट्या कढईत काढून ठेवली, कारण ह्याच कढईत आपल्याला सार म्हणजेच आमटी करायची आहे. काल माझ्या मुलाचा पण मग उपास होता, मग तो टिफिन घेऊन चाललाय, तर त्याला वांग बटाट्याची भाजी आणि पुरणपोळी टिफिनमध्ये पहिले पॅक करून दिली.
कढई धुवून परत कढई गॅसवर ठेवली, तेल टाकलं, जिरं टाकली, मोहरी नव्हती माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, टोमॅटो टाकला. तर व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलाय कारण हा अर्धा ते पाऊण तासाचा व्हिडिओ होता, मला दहा मिनिटाच्या आत संपवायचा होता. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर त्यात हळद टाकली, काळं तिखट टाकलं, घाटी मसाला टाकला, लाल मसाला टाकला. तुमच्याकडे जगभरातले जेवढे मसाले असतील तेवढे टाका. आणि मसाला चांगला शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलं आणि मीठ टाकलं. हे मी चिंच भिजवलेले आहेत कारण आम्ही जी कटाची आमटी बनतो बनवतो सार किंवा आमटी तुम्ही जी म्हणाल त्याच्यामध्ये आम्ही चिंच घालतो, कारण आंबट तिखट गोड अशी चव येते. तर चिंचेचं पाणी घातल्यानंतर मी ही जी डाळीचं एळण काढलं होतं आणि चाळणीतनं पुरण जेव्हा मी बनवलं आणि ते जे वर डाळ आलेली, डाळीचे तुकडे आलेले ते पण मी ह्या आमटीमध्ये टाकले. तर अशा प्रकारे आमटी एका बाजूला शिजते. मुलगा टिफिन घेऊन कॉलेजला गेला आणि मी आता उरलेली दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते पुरणाची पोळीची. ते हातावरच आपण मोदकासारखं करून घ्यायचं आणि त्यात पुरण टाकायचं आणि व्यवस्थित लाटून घ्यायचं. मोदकासारखं म्हणजे जी आपण पहिल्यांदा पुरी ला पुरीसारखं लाटतो त्याऐवजी आपण बोटांनी त्याला मोदकासारखं करायचं आणि मग त्यात पुरण भरायचं आणि मग ही अशा प्रकारे प-, पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता माझ्या पोळ्या किती मोठ्या मोठ्या असतात. एका पोळीमध्येच माझ्या पोरांचं पोट भरून जातं, तरी पण त्यांना पुरणपोळी खूप आवडते, त्यामुळे मी, अ, दोन दोन तरी पोळ्या त्यांना वाढते. तर अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या मी करते आणि माझ्या पुरणाच्या पोळ्या फाटत पण नाही. तर आता मी तिसरी पद्धत दाखवते. आपण जो गोळा घेणार आहोत त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि त्याचे दोन गोळे करायचे. दोन वेगळ्या वेगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, तुम्ही बघू शकता. तर अशा दोन एक प्रकारचे गोळे घ्यायचे, म्हणजे एकाच गोळ्यामध्ये दोन गोळे करायचे आणि छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्यासारख्या लाटून घ्यायच्या. एक गोळा ठेवायचा. तर मी पुरणपोळ्या सकाळपासून करते, म्हणजे भरपूर पुरणपोळ्या करते, त्यामुळे मला थकायला झालेलं. तर मुलींनी थंड पाणी पाजलं. गॅससमोर बसून, अ, गॅससमोर काम करताना आपल्याला गरम होतंच. तर माझी मुलगी आली, तिने मला पाणी दिलं आणि तुम्हाला नमस्कार पण म्हटली. तर अशा प्रकारे त्या पुरीवर व्यवस्थित पुरण पसरून घ्यायचं, दुसरी पुरी त्याच्यावर झाकायची आणि व्यवस्थित असं हाताने चारी बाजूनी त्या दोन चपात्यांमधलं पुरण सगळीकडे पसरेल असं पसरून घ्यायचं. असं पसरवायचं आहे बघा. असं केल्यामुळे काय होतं ना, पुरण जे काठापर्यंत जातं, जे काठाकाठाला कोणाच्या पुरण जात नाही ना, ते असं दाबल्यामुळे काठापर्यंत पोचतं. आणि मग त्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढ्या मोठ्या पुरणपोळ्या तुम्ही लाटू शकता. मंडळी बघा, हे एवढा मोठा टेबल आहे माझ्याकडे, पण तरी पण मला तो सुद्धा कमी पडत होता. मी ह्याच्यापेक्षा मोठी सुद्धा पुरणपोळी बनवू शकते. तुम्ही बघू शकता मी किती मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या बनवते. आणि आता हे समोर जे गोळे दिसतात तेवढ्या पुरणपोळ्या मला बनवायच्या अजून बाकी आहे. तर मी सगळ्या पुरणपोळ्या आज बनवणार आहे. तर बघा, पुरणपोळी गेली तव्यावर. तर आता तव्यावर गेली आहे तर ती फुगते का नाही हे तुम्ही मला आधीच सांगा. तुम्हाला काय वाटतं, पुरणपोळी फुगेल का नाही? तर अशा प्रकारे सगळ्या गोळ्यांचे मी दोन दोन करून घेतले, एकामध्ये दोन, आणि त्याच्या पुऱ्या लाटायला घेतल्या. कारण एकत्र पुऱ्या लाटल्यामुळे काय होतं ना, सोपं जातं. पुऱ्या लाटून ठेवायच्या आणि मग नंतर पुरण भरून पटापट लाटून घ्यायच्या.
तुम्हाला पण ही सोपी पद्धत आवडली असेल तीन नंबरची, तर तुम्ही असं छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्या, नंतर एका पुरीवर पुरण टाकायचं आणि मग दुसरी पुरी त्याच्याने झाकायची. बघा माझी पोळी किती मस्त टम्म फुगलेली आहे. एका बाजूला तूप लावून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला पण तूप लावलं आणि व्यवस्थित पसरून घेतलं. तर अशा प्रकारे बघा दोन्ही बाजूला तूप लावले. आणि आम्हाला आहे ना अशा खरपूस भाजलेल्या पुरणपोळीच आवडतात. कोणाकोणाच्या अशा कच्च्या कच्च्या पांढऱ्या पांढऱ्या दिसतात ना तशा पुरणपोळ्या नाही आवडत. तर तुम्ही माझ्या सगळ्या पोळ्या बघू शकता, अशा व्यवस्थित भाजलेल्याच असतात. हे बघा मी सगळ्या पु पुऱ्या करून ठेवल्यात आणि आता ह्या पुऱ्या तुम्हाला दाखवते. सगळ्या गोळ्यांच्या मी पुऱ्या करून ठेवल्यात. एक पुरी घेणार, त्याच्यावर पुरण पसरवणार, त्याच्यावर दुसरी पोळी पुरी ठेवणार आणि मग पटापट मी पोळ्या लाटणार आणि पटापट शेकणार. ह्या ह्यामुळे काय होतं ना, आपल्या पोळ्या पटापट होतात आणि एकटी एकटी महिला देखील सगळ्या पोळ्या करू शकते. तर तुम्ही समजू शकता अर्धा किलोची जर मी डाळ टाकली होती त्यात चारशे ग्रॅम गूळ, शंभर ग्रॅम साखर म्हणजे एक किलो टोटल झाले. तर एवढ्या पोळ्या मी केल्या. खरं तर थकायला झालेलं, पण तरीही सगळ्यांना पोळ्या आवडतात, त्यामुळे मी पोळ्या आनंदाने केल्या. तुम तुम्ही बघू शकता आता ही पो पोळी पण मी क कशी माझी फुगते ती. तर अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या करून घेतल्या. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा, तुमच्या बहिणीला सपोर्ट करत जावा. मंडळी खूप मुश्किलनं मी व्हिडिओ बनवते, कारण व्हिडिओ बनवणं खूप कठीण काम आहे. मला कोणाला तरी मदतीला घ्यायला लागतं, कारण माझ्या घरात एवढी मोठी जागा नाही आहे की मी स्टँड लावेल आणि व्यवस्थित व्हिडिओ बनवेल. तुम्ही बघू शकता माझा किचन कट्टा किती छोटा आहे आणि माझी मुलगी तुम्हाला बोटाने दाखवते की पोळी कशी टम्म फुगलेली आहे. तर त्यामुळे मला असा सपोर्ट करा, तुमचे व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ बघत जावा, पूर्ण बघत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा. तर अशा प्रकारे ही देखील पोळी मस्त टम्म फुगलेली आहे आणि चांगली सगळ्या बाजूनी शेकलेली आहे. तर ज जशा पोळ्या गार होत होत्या तशा मी पॅक करत होती, आणि कारण की जाळीमध्ये जागा झाली पाहिजे ना सगळ्या पोळ्यांसाठी. तर तुम्ही बघू शकता ही पण पोळी कशी टम्म फुगलेली. जर तुम्ही अशा पद्धतीने पोळी कराल ना तर ज्यांना पोळ्या येत नाही ते सुद्धा करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. अशा प्रकारे स्वयंपाक रेडी आहे. आमटी बनवलेली आहे कटाची, पुरणपोळी, भात, वांग बटाट्याची भाजी, पापड भजी वगैरे काय फ्राय केलं नाहीये. कालच आषाढी एकादशीच्या दिवशी पण आणि वेफर खाल्लेले. तुम्ही जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब.